हो काका.
अरे काय रे?
तुम्ही सांगितलंच ना मागे.
काय मागे सांगितलं?
सुट्टे पैसे.
हा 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 हा.
हा, ते आणलंय.
लक्षात ठेवलेलं.
हो मग.
हा, किती आहेत?
250.
250?
हो.
नोटी तर करकर दिसत, 500 नोटी. हे खंयसून आणलं, खंयसून?
ओ, गणपतीक पाहुणे आलेले ना.
हा.
जाता जाता देऊन गेले, ते साठवले मी.
देतात तुका पाहुणे अजून?
मग.
अरे वा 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 वा. अरे 10च्या नोटी कर करीत नक्की मा?
नक्की नक्की.
नाही तर माका अडचणी आणशी काहीतरी.
नाही नाही, तसं काय.
हा हा, ओके. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हा, हे 100. 1, 1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 आणि 100 म्हणजे 250 झाले. बरोबर ना? 250.
हो.
हे नक्की पाहुण्याने दिलेले आहेत हा?
हो.
नाही तर कोणत्या खिशात हा, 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 अडचणी माका आणशील.
नाही, नाही, तसं नाही, तसं हा.
बरं, हरकत नाही. 250. हे तुका 50 घेऊन टाक.
हा, आणि बाकीचे?
बाकीचे? अरे होय का, लक्षातच नाही.
हा, ते.
बाकीचे तुका GPay करतोय 200 रुपये.
चालेल. GPay?
हो, GPay.
ओ, माझं काय बँकेत खाता?
म्हणजे तुझं खातं ना बँकेत?
ओ, माझं होय तरी या तितक्या.
अरे असं कसं म्हणतात ते? मोदी म्हणतात डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया. ह्या तू मोदींका सांग बाबा, ते सांगतात बघा, मोदींचा परिवार माझा परिवार म्हणतात ते. हे 200 त्यांच्याकडसून घे, ऐकलं? हे तुका 50 दिलंय. हा, आता मी हे ठेवतोय, कळलं तुका?
ओ, ते.
काय?
ओ, माका मोदी खयसे देतले?
ता तू बघ, मी ना काय सांगायचोय. तू तडे काय कर, मी तुका काय सांगितलेलं, माका सुट्टे पैसे होय, <coughs> सुट्टे पैसे दिले.
लोकांका तुम्ही असंच करतास काय? लहान मुलं दिसलं तर.
काय?
लहान मुलं दिसली काय असंच करतास काय?
म्हणजे?
चुनो लावतास?
हे बाबा, चुना नाही लावलं, तुझे पैसे घे आणि माझे 50 दे. तुझे बाबा सुट्टे नको, जा तिकडे. उगा ते लपडा नको, जा इलो तर माका ह्या करू, चुनो लाव सांग इलो. हा.